रात्री गेलता का नाही दाऱ्याला तू?
हा गेलो होतो ना, अकरा वाजता लाईट आली होती.
टिकली का लाईट?
जाती झटके बिटके मारते त्यात मधोमध.
हा का?
हम्म.
याच काय झालं, रात्री जाणार होता ना?
गेला होता ना.
गेलो होतो की.
गेलता का?
हा.
मग काय विषय?
काय झालं रे?
भेटली ती, बोललो बोललो
हा
हा.
आणि थोडा झाला होता विषय.
हा मग रे?
तिथे एका घरच्यांनी पाहिलं तिच्या,
हा
हा.
तिला म्हटलं फोन कर, फोन करीन म्हटलं उद्या परवा परवा दिवशी परत जाणार आहे.
हा
अरे तुला कोणी पाहिलं लय मारते ना जरा जपून.
हा का? मला मारते ना कुत्र्याच्या आईने झोडते ना.
काय नाही म्हटलं काय
आसन जुळत तर करून टाक.
हा जुळत आहे का?
आई आपण सगळे करू आपण सपोर्ट तुला.
सपोर्ट करीन तुला, नको काळजी करू.
मग काय, हे दबकत दबकत जातंय, घाबरत घाबरत जातंय.
चाललाय माझ्या डोक्यात विषय, तेच चाललाय. द्यावं लागतं अशा गोष्टी थोडंफार.
हा.
हा पण धाडस तर पाहिजे ना करायचं म्हणल्यावर.
तुम्ही करता ना सपोर्ट मला?
करणार नाही तुझ्यासाठी नाही करणार, कोणासाठी करायचं राव?
हा तुला लय बऱ्या सपोर्ट करू.
हा.
हे बघ आला आवटा, याचं तर काय खरंच नाही बुवा.
अयो हे होय, बस बस बस
काय राव
ये ये, बस बस.
बस बस.
तुम्ही आवटाळ्याला म्हणता राव मला.
कुठे आहे?
हा
हा
हा कुठे आहे तू? इतके दिवस कुठं होता?
कुठं असतोय काय?
गेलो होतो गावाला.
कुठं?
कोणच्या गावाला?
हा हा मामाच्या गावाला.
मामाच्या गावाला?
मामाला कुठे पोरी राहिले आता.
असं आहे का?
हा
मग काय आहे का नाही लग्नाचा विचार विचार काय तुझा?
काय लग्नाचा विषय काय चालतो गावाला?
लग्नाचा काय विषय चालायचा आणि मला आवटाळ्याला म्हणता राव तुम्ही, आज कुठं असतंय का? तुमची सोय पण आहे आपली, बघा कुठं.
अ, काय आमची काय सोय पाणी?
मग
तू कर ना तयारी. हा
लगेच तयारी आहे.
करायची काय लग्न तुझं?
हा मग करायचंय की.
करायची लग्न तुला? तुझी तयारी आहे का पण मनाची? नाही तर हाय म्हणतो.
हो मग करू की, मनाची आहे ना तयारी.
ह्यो रात्रीच गेला होता भेटायला एक तर.
हे रात्री जाऊन आले भेटून येऊन.
मग झालं का नाही काय?
झालं की.
काय करतो?
काय नाही बा, गेलतो जरा बाहेर गेलतो,
हा
हा.
म्हणलं जावा बाहेर यावा कुठं काय बघून काय
हा.
हा मग
पोरगी बिरगी भेटते की नाही.
दे तरी थोडा हिरा.
कशाचं काय धर.
ठीक आहे.
पण काय काय खरं नाही, काय देत नाही कोण, काय नाही, काम नाही दाम नाही.
हा
आपण करतोय शेती, शेतकऱ्याला कोण काय द्यायचंय?
हम्म.
तुझ्या मनात आहे का नाही कुठं मग एखादी?
कशाच काय बघावं लागन. त्याला आमच्या गावात एक म्हातारा आहे बरं का,
हा.
हा
ती करताय असं म्हणजे सोयरीकी, पण त्याला ती जरा आकडूई.
का बरं?
मी पण ऐकले बरं का, त्याला आकडो म्हणते पैसे मागत आधी, पार्टी
हा पैसे पैशाचा बी आणि
दलाली दलाली घेत.
पार्ट्या बिरट्या दे म्हणतात आधी.
जरा त्याला खर्च पाणी करावं लागन.
हा
बघायचं काहीतरी बघू लागलं लागलं तर सोय.
काय नाही, ते आजोबा आजोबांना नेऊ आपण हॉटेलवरती, खर्च पाणी करू.
याच जुळून देऊ ना राव याच आधी, याच
होय बघू
जमन का जाऊ ना,
लग्नाची तयारी म्हणतोय.
तोय तयारी असेल तर, पण पैसा पाणी द्यावं लागेल तो त्यांना.
आहे ना तयारी.
ये म्हातारा आहे याच्यापेक्षा.
बघू आपल्याला पोरगी आवडल्यावर देऊ ना,
हा
आम्हाला पण खर्च कर.
हा आम्हाला पार्टी द्यावं लागेल, म्हातारीला नंतर द्यावं लागेल
तुम्हाला बी खर्च करू.
हा, हा.
आधी.
हा.
बरं तुम्हाला देऊ अगोदर
काय करायचं मग,
हा
पार्टी.
लावायचं त्यांना फोन का जायचं
लाव
लाव बरं काय
डायरेक्ट?
बरं त्यांना फोन करत बघू आपण.
फोन लाव बरं बरं, काय म्हणतात बघ.
लावा लावा फोन लावा. हो दे जरा माझी बी सोय पाणी.
नंबर बघावा लागेल
हॅलो कवर हॅलो तर
अरे खायचं असतंय आता, झालं ना मिक्स.
ठीक.
थांबा बघतो,
नको थांब ना आता, थंय होणे फोन झाला खातो की.
का फोनवर बोलता नाही येत?
खर्च करावा लागेल भाऊ जुळले एकदा.
करून
हा
मग ते ते आधी सांगितलंय खर्च जमत असेल तर पुढं डोकं लावायला.
राव.
हॅलो, हा म्हणलं एक आपला जोडीदार आहे, ते बघताल का काय पोरीचं त्याला?
करू खर्च करू, तुम्ही काम करा आपलं.
खातो.
काय पैसे काय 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 असेल ती बघू आपण, समोरासमोर आल्यावर ठरवू.
टाक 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 अजून टाक. दुसरं घे.
पण बघा तेवढं याचं. हम्म
कसं देऊ काय?
नको नको, खाता मीच.
मग कधी येऊ तुम्ही, कधी टाइम आहे तुम्हाला?
अरे का रे असं केलं?
बर बर येतोय का अर्ध्या तासात येतो तुमच्याकडे मग.
ते थोडीच दिली त्यांनी, म्हणलं मग नको मला.
का का
बर बर चालतंय चालतंय, येतो मग. चालतंय, ठेवू का मग?
ए खायचं असेल तर खाण्यात दे माझं माग.
पोरगी बघायची राव मला आणि ते
हा चालन चालन. हा.
ए, काय लय भाव लागलाय तर
ए ऐका, केलता फोन, अर्ध्या तासात जावं लागेल त्यांच्याकडे, त्यांना
देऊन टाका. चालतंय ना,
कुठं भेटणार आहे?
बाहेर जायचंय परत. जाऊ त्यांच्या घरी डायरेक्ट मग.
कुठं भेटतात?
चला मग जाऊ.
आहेत का घरी ते?
चला, आहेत का घरी ते?
हा पण तयारी करा पैशाची, काय असेल ती करते. एक शंभर एक टक्का
आधीच
आधी
बोलणं
काम करू.
आधी पोरगी तर दाखवू दे ना.
तर करू आधी, बोल
आधी बोलणं तर करू द्या ना, का लगेच पैशाची तयारी.
हा बघू आधी खर्च पाणी काय करू त्यांना.
त्यांना सांगू पटवून आपण.
जाऊ मग.
चालन,
हा चला मग.
चला
निघा मग, चला चला
हा चला.
चला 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 उठा.
रे.
चला बा,
आधी हॉटेलवर जाऊ.
चला. काय जुळलं ना त्याचं?
होय
पोरगी दाखवा राव मला.
खर्च करशील का तू पण?
करशील काय पण,
खर्च राव तुम्हाला लागेल तेवढा खर्च करीन.
एक तर भेटत नाही लोकाला.
एक तर जुळून देतो आपण, पण तुझं पाय नाही तर वरती हात करायचा
चला राव चला. हो लगेच राव तुम्ही नाही राव, तुम्ही पोरगी दाखवा, आपलं झालं ना तुम्हाला खर्च काय म्हणता ते.
पोरगी काय तुला पोरगी दाखवा शकता, आपण तयारी करू राहिले ना राव.
आणि जरा व्यवस्थित टापटीप मध्ये, नाही तर मोकारी तू रानटे असल्यावानी करशील तिकडं नाही
हा. नाही तर त्यांच्या समोर काय. हा
नाही राव
म्हणत्यात.
आता सोय व्हायची तुझी, जरा थोडा
नाही नाही.
ते सोय पाणी
आनंद वाटल्यासारखं जरा
हा
करायची सुविधाच करू राहिले आता.
चल.
हा का?
तुझी व्हायची सोय आहे
हा
नाही आता लय उत्साह आहे पोरगी पाहिजे म्हणलं, आता लय उत्साह आहे मी.
का नाही?
चला
हा मग
चला
तुला
खर्च करताना आम्हाला बर का.
फोन येतोय राव मला त्यांचा, चला लवकर.
खर्च तुम्ही म्हणता ना
हा
फोन येतोय का?
तो खर्च.
हम्म
चल चल आलोच म्हणा त्यांना. चल जाऊ मग.
ते बाबा बाबांच्या समोर गेले व्यवस्थित बोल. ए बाबा आहेत का बघ ना, आवाज दे ना.
आवाज दे मला पहिला.
ऐक,
चल चल चल.
चला.
अ बाबा
कोण आहे?
आहेत का घरात?
आहेत का?
हा, या या या.
काम होत तुमच्याकडं?
हा, इकडून आली काय नाही?
तुम्हाला फोन केलता ना आता एवढ्यात?
कोण मला?
हा
हा हा
ते घरी आहे का नाही ते पोराबद्दल बोललो.
हा
हा हा हा हा.
या मुलाविषयी बोलायचं होतं जरा.
बर, काय विषय?
मुलगा चांगला आहे म्हणलं बघा सोयरीक जरा असेल तर.
मुलगा लय चांगलं आहे बरं का, पण त्याचं काय जुळाना
जमीन आहे घरी, कामाला आहे, पण
हा
कामाला आहे,
काय कुठं काय सोयरीक जमाना त्याची,
ते काय जुळानाच ना.
एकुलता एक आहे, एकुलता एक आहे, घरी चांगली परिस्थिती चांगली आहे
बघा तेवढं.
हा
त्याची.
हा, पण ते सगळं झालं तुमचं खरं बरं का, पण आता काय झालंय हे अलीकडे काय फॅड निघले पोरांनो, नोकरीवाला पाहिजे,
हा
नोकरी आहे ना त्याला,
नोकरीला आहे ना त्याला,
शेती पाहिजे, बंगला पाहिजे. काय
शेती आहे, बंगला आहे त्याला, एकूण तर एकच येतो, त्याला काही कमी
एकूण एक पोरग आहे त्यो,
हा
नाही.
सगळं चांगलं आहे घरी.
पण काय अडचण आहे काय कळत नाही, जमतच नाही सोयरीक त्याची.
अडचणच कळणार जमाना त्याच्या सोयरीक जमाना त्याच्यावाली
ते बामणं कोण बघितलं का त्याची काय अडचण आहे, त्याला काय कोणता गुन्हा कमी आहे का, काय कमी आहे, काय म्हणतात ना,
सगळं काढलं
हा नाही पाय हा
काहीतरी कमी असतं ना,
नाही नाही,
नाही कुंडली.
केलं.
पाहिलंय सगळं बरोबर आहे, सगळं ओके.
बघितलं का
हा
हो पाहिलंय.
पण काय म, आता एक सरकारी नोकरी नाही तर त्यामुळं मग
त्या? हा नाही, सरकारी सरकारी नोकरी नाहीच बरं का आता. पण आता काय झालंय, मुलींचं असं अवघड निघालेलं आहे ना.
नाही तुमचं काय दहा पाच असेल तर देऊ आम्ही.
तुम्ही ना शंभर टक्के करता काम म्हणून आम्ही तुम्हाला फोन लावला.
हा
काय रे, मी काय झालं नाही होय रे? हा
नाही नाही
दलाल नाही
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 आपलं
तर घेऊ बुवा.
नाही दलालीच नाही.
खुशीने आनंदाने.
तुम्ही दोनाचे चार हात करून देतात, आम्ही ऐकलं ते चांगलं पुण्याचं काम करतात मग.
हा नाही बरोबर आहे तुमचं. दहा पाच रुपये म्हणजे काय होतं समजा यांचं जमलं, मला मोकार पेट्रोल टाकून पदरचं पेट्रोल टाकून पळवतं, माझे
हा
हा मग
कामाचे खाडे होते
तसं
मग त्यासाठी
असं.
काय तसं नाही, देऊ ना, देईल ना तो.
नाही देऊ ना मग, देऊ देऊ तुमचं काय असेल ते देऊ आम्ही.
पैसे तर घेत नाही मी बरं का.
हा
बघू ते पैशाचा प्रश्न नंतर बघू आपण, पण समजा जमलं तर विचारायचं चांगलंच होईल.
लय राखाडलंय, लय दिवसात राखाडलंय ते.
तुमची ओळख पाळख.
अरे चांगलाच आवटायला दिसतोय बरं का ह्यो.
हा,
लय दिवसाचं चाललं त्याचं पण काय
हा
आमचं कसं, आम्ही ग्रुप आहे आमचा, आमचं सगळ्यांचे झालं लग्न.
हा
आता त्यो गडी काय, त्यो जायचाय पळून.
अरे तुम्ही मेवणी काय करते मग?
माझं कशाचं काय नाही ना, देत नाही तर मलाच बळच
दिना गाठून.
त्याने आधीच दुसरीकडे टाका भिडून ठेवलेला आहे.
दिली.
काय
हा,
ए
त्यो जायचंय पळून, त्याच लागलं सुनला, मग
त्याची शेती.
आत्याच्या
आमच्यात त्यो राहिला नाही एकटा.
एकटाच राहिला आमच्या ग्रुपमध्ये आता.
हा,
तू पळून जरा पोरगी घेऊन
काय पोरगी भेटायला पळून गेलं का?
त्याचं जुळलेलं आहे आता त्याचं.
जुळलेलं का?
यायला तुमचं कसं काय? तुमची मेवणी पाहुणे राहू असले बघा ना एखादी.
आम नाही ना, माझी मेहुणी बारीक आहे ना अजून, नाही तर दिली असती त्याला.
बर बघू कुठेतरी राहू. हो
हा ना.
माझी आहे तर मलाच बळच दिलेली आहे माझी बायको.
करा करा त्याच्यासाठी करा काय तरी.
बघा
हा हा.
हा
पोरग चांगलं आहे, परिस्थिती चांगली, तुमची ओळख पाळख आहे सगळीकडे.
शेती बीती किती आहे तुम्हाला?
दहा एकर शेती आहे आपल्याला. बागायतदार आहे बरोबर.
बागायतदार आहे.
बर बर बर.
हा
बघा आहे का तुमच्या आढळण्यात पण
पाण्याची काय अडचण नाही शेतामध्ये.
बघू काढ कुठेतरी डाका टाकू बघू.
एवढ्यात लवकर परत ते वय निघून चाललंय.
कधी सांगता आम्हाला मग कसं कळत त्याचं.
काढू नाही बघा तेवढं तुमचं, तुम्हाला काय नाराज करणार नाही आम्ही.
उद्या सांगतो ना. बर बर चालते चालते चालेल.
आम्हाला खुश केलं तुम्हाला खुश करू.
लय दिवसाचा राखाटला आहे तो.
हा
नाही आवटायला दिसतोय ना चेहऱ्यावरून.
हा,
हा चालते चालते
चांगला आवटाळा आहे.
मग कधी देताल निरोप आम्हाला?
चालते चालते. निरोप तुम्हाला मी उद्या फोन करतो.
मग आता यांची सगळ्याची सोय म्हणलं मी आवटाळ्याला राहणारच ना.
हा नाही बरोबर आहे बरोबर आहे.
हा
मोका मोका नको राहतो हो.
हा,
चालेल चालेल बघू तुम्ही.
हा
हा बघू.
करा त्याचं सोय पाणी करा
फोन करा मग, मी
हा
काहीतरी, फोन करा.
तुम्हाला फोन केला त्याच नंबरवर फोन करा. का येऊ गाठ घ्यायला परत?
बर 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 चालेल. नाही काय गरज नाही पोर.
काय तुम्हाला काय खर्च पाणी काय करायचा का काय?
आता मला कसं आहे संध्याकाळची सवय काय.
हा होय रे, होईल का
जाऊ ना मग संध्याकाळी.
हा जाऊ ना, जाऊ जाऊ जाऊ.
संध्याकाळी?
हा बर बर.
कुठं तिकडे म्हणता तिकडे जा, पण तुमची सगळी सोय पाणी होईल.
संध्याकाळी माझ्या कार्यक्रम आहे, पाहुण्याकडे जायचंय मला, मग आताच काहीतरी सोय करून टाकू
हा
चला मग काय अडचण
चाल
चालेल ना,
नाही.
आहे का नाही?
जाऊ मग,
हा बर बर
ना, जाऊ ना मग.
तुम्ही म्हणताल तसं.
चल
खर्च कराय कमी नाही, खर्च करतो तो लगेच.
बर बर बर
खर्च जेवढा म्हणा तेवढं करेल तर खर्च काय अडचण नाही.
बर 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 बर.
चालता का घाटात येता का घाटात?
हा नाही घाटात नको बा, रात्री बी वाटत.
हा मग तिथं हॉटेल आहे.
हा हा मग बघा.
काय तिकडे
हॉटेलमध्ये हॉटेलमध्ये जायचंय.
बर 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 चालेल चालेल
आपल्या इथं चिखली घाट नाही का तिथं सापुतारा.
चालेल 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 करून टाकू बघ.
हा मग
जा तुम्ही आता.
हा तेवढं बघा मग.
येऊ का मग?
हा या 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 या.
चालेल.
नंबर आहे ना आता तुम्हाला?
हा नंबर आहे माझ्या.
हा होय,
बाबा
हा बोला बोला बोला.
म्हणलं
तुम्हाला थोडीफार दलाली देऊ आपण, एवढं काम करा नाही का?
काय किती काय कसं म्हणजे.
तुमचं काय आहे ना आतल्या हाताने
तुमच्या लक्षात आलं का?
हा
तुम्हाला काय
मला आता त्या पोरासमोर बोलता येईना.
हा बरोबर आहे.
हा हा
तुम्ही पहिले आपले जवळचे.
हा.
हा
आता त्या पोरात एकटा कसं काय म्हणू मला द्या एवढे म्हणून.
नाही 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 त्याच्यामुळे
नाही तुमचं
नाही बरोबर आहे.
त्याला काय
काय असेल ना तुम्ही
हा
तुम्ही सांगा आता.
सांगा, आम्ही आतल्या हातात तुम्हाला देतो बरोबर पैसे.
हा
आणि माहित पण नाही होणार ना तुम्ही पैसे घेतले
बर बर बर.
कळून देणार नाही आपलं आपल्या गपचीप.
म्हणून आमच्याकडून.
हा द्या बरं का, नाही तुम्ही घेताना
नाही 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 नाही
नाही आता
त्यांना म्हणतात
नाही नाही,
विश्वास,
दिले.
नाही नाही विश्वास ठेवा.
एवढा विश्वास आहे की नाही आता?
असं नाही.
हा
हा हा
तुम्ही मुलगी दाखवा, तुम्हाला त्या दिवशी निम्मे पैसे देऊ आम्ही.
विश्वास ठेवा ना.
बर चालेल चालेल. मला बी काय होतं ते मुलीच्या जे शेजारचा आहे ना तो गाठावं लागेल ना,
हा, तुम्हाला बी पुढच्या
हा
मग त्याला धापाय द्यावं लागते,
द्यावा, पुढच्याला द्यावं लागते, द्यावं लागते.
बरोबर बरोबर.
हा
त्याला जरा वर चढावं लागेल खाली उतरावं लागेल, आहे का नाही?
हा, तेवढं आहे.
हा बरोबर.
मग काय
त्याच्यामुळे मग काय होतं मग आम्ही दोघात आमचं घेऊ वाटून.
नाही नाही ते गपचीप आम्ही तुम्हाला करून टाकतो
हा,
हा चालेल चालेल चालेल.
सोय पाणी.
काय असेल ते फोटो बिटो काय असेल ती घ्या मागून.
हा ते सगळं घेतो मागून मी.
काय कोणत्या जातीची असली तरी जमन.
ए, पोरगी चांगली आहे बरं का, पण
आहे ना.
चांगले ना?
इथून मागं तुम्ही बरेच जणांचे जमवलंय.
पोरगीचा पोरग बरा आहे ना. चार पाच पोरगी जमवले
हा
तेच आम्हाला
आतापर्यंत मी आणि.
कशी असू द्या, फक्त पोरगी असू द्या.
कळलं गावामध्ये म्हणून म्हणलं फोन नंबर घ्या.
बर बर चालते चालते.
हा
जमन ना?
चांगली असली पाहिजे.
फक्त
चला मग
काय किती काय
चालतंय चालतंय.
येतो मग आम्ही.
हा
कसं काय किती घेता काय म्हणजे आम्हाला त्याला तयार करायचं
हा तसं आकडा
तुम्ही सांगा किती घ्यायचे आता, मी कसं
तुमचं सांगा ना, आम्ही कसं सांगणार आहे का नाही?
आम्ही घेऊ त्याच्याकडून, आम्हाला कुठं पदरून द्यायचे.
द्या पाच पन्नास हजार.
पन्नास हजार रुपये देऊ तुम्हाला.
हा
हा त्याला त्याला ते ते- ते जे शेजारी ना
आहे का नाही? हा
हा
त्याला द्यावं लागतं मला काही.
थोडेफार त्यांना पण द्यावं लागतं समोर.
हा
हा
कशी असू द्या, जात पात काय नाही तसलं.
हा
हा.
फक्त पो
आता कोणी विचारत्या जातीला.
हा
फक्त पोरगी राहिली पाहिजे ना बुवा.
तो लई दिवसापासून तुम्हाला आहे,
चालतंय चालतंय. नाही देऊ देऊ गाठून देऊ.
हा
लोळी पांगळी
आवटाळला आहे तो मग.
नाही लोणी पांगळी का चांगली पोरगी देऊ आपण त्याला.
लोळी चांगली कसे पोरगी चांगली बघा राहिली पाहिजे.
चालतंय चालतंय ओके.
हा
म्हणल्याचं राहत नाही म्हणून म्हणलं.
नाही नाही आपली गॅरंटी आहे. चल.
आपल्या आपल्या साईडचीच बघा.
हा बर बर चालतंय.
चालतं, येऊ काय मग?
हा या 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 या
हा हा
चला
चल येतो मग.
या या हो या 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 हो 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 चालेल चालेल पक्क.
करा तेवढं काम मग. हा हा
गणेश काय होतंय काय माहिती बुवा, आता जमलं तर बरं होईल.
होईन राव, तुझ्या बाबांनी पैसे म्हणल्या होईन. बाबांना सांगितलंय, नाही तर निमाय होईन पळून.
बघू नाही तर
काय होत
आपण आज पोरगीच नाही पाहिले तर पळून कशी नेणार आहे आपण? हा बरं आता बाबांना ना खर्च बिर्च चांगला दाबात करू म्हणजे आपलं काम होऊन जाईल.
होईन काहीतरी होईन. खर्च कर मग काय, आपल्या गँगला खर्च करायचा, बाबांना करायचं म्हणजे बाबा खुश करायचे.
हा नाही आपल्या गँगला तर खर्च करूच, बाबांना बी खर्च करून आपल्या गँग खुश, बाबांना खुश करू.
मग काय, हा लय दिवसाचं राहिलं होतं आता.
आपलं काम आहे आता लय दिवस झाले लग्न जमाना, मग काय तर.
नाही तर माझ्या सामानाची एक मैत्रीण ती संग जुळून जातं जातं पळून.
कशाला जातो आपण त्या बाबांका कशाला झक मारायला गेलतो का?
याच्यात मनात मनात नाही घडीत बदलता राव.
नाही ती नाही जुळलं तर बघू, पुढचा विचार चाललाय आपला.
नाही तर आपण कोणाका तरी असं चुकून वगैरे काही पाहू बा, कोण बघत
हा
चालतंय ना,
असेल तर.
अडचणी असेल ना तुला, अडचणी तर बघताय
चला चला. कोणी आहे का तुमच्या आढळण्यात पाहणार?
हाय बा गावात एक जण पाहतोय आपल्या गावात,
जाऊ दे, चला मग,
बरं आहे की मग, चांगलं आहे.
विचारून बघावं लागेल त्याला.
चला चला,
विचारून बघावं लागेल.
तिथं बघू आणि काय होतंय काय नाही तोडगा काढू, आहे का नाही?
हा
चालतंय ना मग,
ते बाबाचा पण निरोप येतोय तो पण थांबावा त्याला दम तर धरावा लागेल का नाही?
काय अडचण असेल तर दिस कळेल ना ते जरी आपल्याला ना.
चालतंय ना, चालतंय ना, आपण जाऊ की.
याचं पाच मिनिटात मन पगळत आणि बदलतंय राव, स्थिर
नाही राहतच नाही.
नाही नाही याचं काय ऐकू नको आपण.
राहतच नाही.
ते बाबा काय म्हणते ते जाऊ दे, थोडेफार पैसे गेले तर बाबांचं ऐकू. इतके दिवस झाले आपण इकडे इकडे पाहतोय तर काय जमत नाही.
चालतंय चालतंय,
आणि हे आता मागाशी म्हणलं नाही मैत्रिणीची पोर ते देऊ का जोडून लगेच म्हणतो, हा चल ना.
त्याचं काय ऐकतो? हा
आता हे म्हाताऱ्याकडे काय आला आपण धक्का मारायला आला आपण.
त्याच मन नाही एका जागेवर.
हा
बरं चला जाऊन दे आपण.
बरं जाऊ दे, जाऊ दे.
याच्याकडे आपण आलो का
चला
चला
आलो आपण?
चला बघू आणि काय असेल ते बघू, आहे का
तिकडं पाहायला जाऊ, कोणतं बाबा आहे ते पाहत.
चला आपण बघू.
नाही?
हा
चला.
चला.
चल.
चल येऊ बघून.
हम्म.
काय खरं एक एकाच ठाई स्थिर राहायला पाहिजे एका याच्यावर.
आणि मग काय तर.
मावशी आहेत का घरात?
हाय आहे.
या रे, आहेत आहेत मावशी घरात.
चला चला चला, बरं झालं बा.
काम होतं बघायचं होतं,
हा,
बस.
चुकून पाहायचं याच.
चुकून पाहायचं काय?
हा इथं ना लग्न जमत नाही, लय अडचणी येऊ राहिले.
मग पाहिलं नाही कुठं तुम्ही?
पाहिलं पण काय असं म्हणावं असा फरक नाही पडला लय. हम्म
मग काय नवस करायचं करा इथं देवावर आमच्या.
हा करतो ना, पण तुम्ही बघा ना काय अडचण असेल तर सांगा.
त्याला खेट्या घालायला लागते.
सांगा ना मग तसं काय अडचण असं कधी घालायच्या काय?
हम्म. दर मंगळवारी.
दर मंगळवारी.
हम्म.
चालतंय ना, येऊ की.
हा.
काय आणायचं काय नाही?
काही नाही, आपलं नारळ उदबत्ती घेऊन यायचं.
हा.
हम्म. होय, होऊन जाईल.
नवस नवस बिवस बोल बाबा तू काही.
तू कर नवस काय करायचं ते, होईन तुझं लग्न. लक्ष्मी यायचे पायदर, होऊन जाईन तुझं लग्न.
चालतंय ना.
आता तिचं दर्शन करायचं, तिला अगरबत्ती लावायची, पाय पडायला जायचं दर मंगळवारी.
अं, जाऊ ना, पण आमचं कुलदैवत काय तेवढं सांगा तरी, मग करता येईल आम्हाला.
राशींची देवी का? राशींची ना.
राशींची का?
हम्म.
हा.
जात जाऊ ना मग.
हम्म.
काय करायचं, वटी भरण करायचं अजून आणखी?
हा, ओटी भरण, खेट्या करायच्या पाच, तिच पाय पडायचं म्हणा बाई आम्ही जोडून पाय पडले हो.
चालतंय. चालतंय ना.
हो.
हम्म.
हम्म. इथं तेवढीच अडचण आहे.
तेवढ तेवढीच अडचण आहे का?
हम्म हम्म.
कुलदैवताचं रिक्त आहे का?
बरं बरं करू ना.
हा हा.
हम्म.
तुमच्याकडे कधी कधी यायचं?
आमच्याकडे यायचं शुक्रवारी.
शुक्रवारी.
हो.
हा.
तिकडे मंगळवारचं आणि शुक्रवार तुमच्याकडचं.
हा.
पण होईन ना लग्न?
होईन होईन होईन.
नाही तर देव देव करता करता अजून वय व्हायचं माझं.
नाही नाही, होईन होईन वय नाही व्हायची, येईन होऊन येईन.
आहे की नाही?
हम्म.
मग हा.
जोडीने शुक्रवारी यायचं. हम्म. जोडीने यायचं पाय पडायला.
पण होऊन द्या ना, झाल्यानंतर येऊ ना.
होईन ना, होईन होईन होईन. हा, पाच पाच खेट्या घातल्या ना होणार, लगेच यायचं इकडं बाहेर.
चा
तुमच्याकडे म्हणजे कसं फरक पडतो ना लोकांना, म्हणून म्हणलं याला घेऊन आलो.
हम्म पडतो आमच्याकडे लय लोक येऊन गेले, भरपूर लोकांना आमच्या इथं फरक पडला.
हम्म.
आमच्या लखाई तशी.
मग चालतंय. चालतंय ना, बघू ना मग.
हम्म.
आम आम्हाला फरक पडल्यावर करू तुमच्या लखायला बी.
हम्म.
काय करायचं काय नाही, तुमच्या देवाची वटी भरण काय असन तसं करू ना.
हा, आमच्या लखायला ओटी भरण करायचं.
जमलं पाहिजे पण.
जमन ना, तेवढं खेट्या घालायच्या जमन.
आता लय जणांनी सांगितलं, म्हणले चला तिथं त्या मावशीचा चांगला गुण येतो तुम्ही त्यांच्या.
हा, येत येत आमच्या इथं पण.
चालतंय मग.
दुसरी काही अडचण नाही ना?
देवावर बी श्रद्धा ठेवायची थोडी. हा, नाही आडे अडचण नाही.
नाही आहे ना, ठेवू ना.
तुमच्या देवीचं करायचं, मग आमच्या इकडे यायचं. हा, तिच्या आधी ओटी भरून भरा.
चालतंय चालतंय, करू मग तिचं पण करू, मग तुमच्याकडे पण येऊ.
हा
चालतंय.
फक्त कुलदैवताची अडचण आहे ना फक्त.
हा हा.
बरं चाल
चालतंय, करू मग तेवढं.
हं, करा.
बर
गुण पडला रे माझ्याकडं.
चालतंय मग.
हा, येऊ ना.
हम्म.
चालतंय मग, येऊ का मग?
पडू द्या पाय आम्हाला, मग आम्ही जातो.
हा, पडा.
आई इथं तुझ्या दर्शनाला आलोय. माझी इच्छा पूर्ण होऊ दे, काय असेल ते मी मनात माझा नवस पूर्ण करीन, काय असेल ते करीन आणि जोडीने दर्शनाला येईन तुझ्या. फक्त माझ्या दोनाच्या चार हात होऊ दे, तुझी वाटेबारांगी घेऊन येईन, तुझं सगळं काय असेल ते करीन इथपर. माझं लग्न होऊ दे.